नमस्कार, Sangava न्यूजवर आपण पाहतोय ठळक बातमी. पिंपळे सौदागर भाऊसाहेब भोईर यांच्या पाठीशी नागरिकांनी जाहीर केला पाठिंबा. भाऊसाहेब भोईर यांनी पिंपळे सौदागर येथील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन साधला संवाद. Chinchwad vidhansabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर यांनी आज सकाळच्या सत्रात पिंपळे सौदागर येथील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी मनमोकळेपणे सुसंवाद साधत नागरिकांच्या समस्या तसेच अडीअडचणी जाणून घेतल्या. पिंपळे सौदागर वासियांना रोज भेडसावणारे प्रश्न, त्याचबरोबर त्यांच्या मनातील भावना समजावून घेऊन त्यांच्याशी भोईर यांनी समाधानकारक चर्चा करून मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असा पिंपळे सौदागर येथील नागरिकांना शाब्दिक आधार दिला. पिंपळे सौदागर येथील नागरिक म्हणाले की आम्ही पूर्व ताकदीनिशी भाऊसाहेब भोईर यांच्या पाठीशी असून आम्ही भोईर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. या प्रसंगी भाऊसाहेब भोईर म्हणाले की सर्व धर्म समभाव आणि निपक्षपातीपणे भावना ठेवून मी सदैव राजकारण आणि समाजकारण करत आलो आहे. पिंपळे सौदागरचा विकास झपाट्याने झाला आहे. उद्योगधंद्यासाठी तसेच नोकरी निमित्ताने या भागात परप्रांतीय तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले अनेक नागरिक वास्तव्यास आहेत. आता या ठिकाणी ते नागरिक पिंपळे सौदागरचे रहिवासी म्हणून सध्या या भागात राहत आहेत. या सर्वांची एक मोठ बांधून मी त्यांच्याशी संवाद साधत आहे. आज येथील सर्व नागरिकांना भेटून मला आनंद झाला. त्यांच्या सुखदुःखात मी नेहमी सामील होईल असे भोईर यांनी पिंपळे सौदागर येथील नागरिकांशी बोलताना त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ते पुढे म्हणाले की मी भ्रष्टाचार मुक्त शहर करणार आहे. शहरातील Pimpri Chinchwad शहराला नैसर्गिक वरदान लाभलेले येथील नद्या, झाडे, जवळपास असणाऱ्या टेकड्या यांचे संवर्धन होणे काळाची गरज आहे. तसे पाहिले तर या भागात वाहतूक कोंडी, वाहनांचे प्रदूषण, अस्वच्छ नद्या हे गंभीर प्रश्न बनत चाललेले आहेत. हे सोडवण्यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करणार आहे. हवेत अथवा रस्त्यावर पाण्याचे फवारे मारून प्रदूषण नियंत्रणात आणता येत नाही, त्याला प्रत्यक्ष कार्य करून उपाययोजना करावी लागते. Chinchwad मतदारसंघातील नागरिकांना माझी कार्य करण्याची क्षमता आणि पार्श्वभूमी माहिती आहे. गेल्या तीन दशकांचा राजकारण आणि समाजकारणाचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. मला विकासाची कामे करायची आहेत, त्यामुळे मी ही निवडणूक लढवत आहे. केवळ विकासाचा दिखाऊपणा करून चालणार नाही, प्रत्यक्ष काम झालं पाहिजे. शहरात जो भ्रष्टाचार बोकाळला आहे, दहशत फोफावली आहे, ते थांबवणे गरजेचे आहे. मी आमदार झालो तर पहिल्यांदा भ्रष्टाचार मुक्त शहर करणे हा माझा उद्देश आहे. कृष्णाजी भिशे, नितीन काटे, संतोष काटे, शहाजी काटे, जगन्नाथ काटे, माऊली काटे, प्रमोद काटे, दिगंबर जगताप, मिलिंद काटे, बाळासाहेब काटे, अर्जुन काटे, दिलीप काटे, सचिन झिंजुर्डे, मच्छिंद्र काटे, उत्तम धनवटे, सीताराम भालेकर, धोंडीबा काटे, संजय काटे, बाळासाहेब काटे, हेमंत काटे, संतोष हांडे यासह इतर नागरिकांच्या भेटी घेऊन भाऊसाहेब भोईर यांनी त्यांच्याशी संवाद साधला. Chinchwad vidhansabha मतदारसंघातील राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.